नमस्कार, मी अमर गायकवाड, तुमचं MH Marathi न्यूजमध्ये स्वागत करतोय. सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं वातावरण होत असताना त्याच अनुषंगाने वेगवेगळे समाज असतील किंवा वेगवेगळ्या प्रवर्गातील लोक असतील, OBC, ST, NT किंवा इतर समाज, त्याच माध्यमातून आपण एकंदरीत पंढरपूरच्या वारीमध्ये वासुदेव यांची आपण त्या ठिकाणी मुलाखत घेतली. एकंदरीत फिरता समाज आपल्याला पालावरला समाज आपण ह्या महाराष्ट्रात म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. पालावला समाज एक वासुदेव असेल किंवा पिंगळवाली, त्याच अनुषंगानं बहुरूपी लोकांचं गावोगावी जाऊन मनोरंजन करणे किंवा वेगवेगळ्या गोष्टीतून विनोद निर्माण करणं, एकंदरीत हे सर्व गोष्टी चालत असतात. त्याच अनुषंगानं महाराष्ट्र सरकार किंवा इतर योजनातून त्यांना कोणत्या पद्धतीचा लाभ मिळाला आहे का, किंवा त्यांच्याकडं आज लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे का, ह्या सर्व गोष्टी आपण आज राजू चव्हाण यांच्याकडून जाणून घेणार आहे. आंबेगावात त्या या ठिकाणी ते आले होते, त्यांच्याशी आपण सविस्तर त्यांच्या ह्या कलेच्या माध्यमातून लोकांना कसं आपण आकर्षित करता, एकंदरीत कशी त्यांची लोकांच्या मध्ये जाण्याची भूमिका कशी आहे, काय त्यातून समाजाला आपण काय देता, हे सर्व आपण त्यांच्याशी आज जाणून घेणार आहे. नाव काय आपलं?
आमचं नाव राजू शिवाजी चव्हाण.
बर, ही आपण व्यवसाय चालू करताय, आपलं आता हे बंद पडत आलेलं आहे, मग आपलं शिक्षण किती झालं आहे काय?
आपलं शिक्षण झालं नाही. कसं आहे, गरीब परिस्थिती होती आमच्या घरी. म्हणजे लोक म्हणजे ना काय, म्हणजे आपलं नाही पहिला व्यवसाय म्हणजे राहिला नाही काय. म्हणजे पहिले लोक जरा किंमत देत होते, पहिले लोक आम्हाला घाबरत होते. तेव्हा जरा शिक्षणमध्ये, तेव्हा शिक्षण नव्हतं, गरीब परिस्थिती होती, तेव्हा शाळा नव्हती, काय झालं नाही काय नाही. तसं आहे आपला एक एक खानदानी व्यवसाय आहे, ही परंपरा आहे. कसं आहे, ही शिवाजी महाराजाच्या काळापासून आलेली आमची एक परंपरा आहे. कसं आहे, हे आजोबा पंजोबा बसून आलेली आमची एक नाही व्यवसाय आहे. कसं आहे, वर्षातनं आम्हाला एक बार करावं लागतो, ही आमची परंपरा चालत आली.
वर्षातनं कुठल्या महिन्यात यायची?
ही वर्षातनं फक्त एक बारानं दोन बारानं फक्त आपलं 15 दिवस. कसं आहे, गहू ज्वारी सीझन आपला आला तेव्हाच आपलं बाहेर पडायचं. परत अगं 15 दिवस फिरलं तर आपलं ना फिरणं झालं सगळं, गहू ज्वारी जरा थोडीशी गोळा झाली, मेहनत 4 महिने आपल्याला खायला झाली, बा झालं, तेवढं आम्ही परत गावाकडे जातो.
बरं, आता तुम्ही किती भाऊ आहे, आता तुमच्यातले किती जण आता तुम्ही करताय, तुमचं वडील, असं किती पिढ्यानपिढ्या आलेलं आहे?
असं ही लईत लई एक 50-50 तर पिढी आली असते ना लईत लई फिरत. हां.
तुमचं वडील आधी करत होता?
आवडील करत होतं, आजोबा करत होतं, त्यांचे आजोबा, त्यांचे आजोबा, म्हणजे अशी परंपरा चालत आलेली आहे.
बरं, मग ही करत असताना आता कुठे गेला, कुठं लोकांचं कसं, मी बा लोकांचं कसं तुम्हाला आता गेले गेले लोक आता ॲक्सेप्ट करते ती का, का पहिल्यासारखं राहिलं नाही आता तसं?
आता काय ते पहिल्यासारखं राहिलं नाही. कसं आहे, ज्या घरी गेलो तरी आपले त्या घरी गेलं तर ती माणसं म्हणते आमच्या घरी काय नाही, आम्ही विकत आणून खातोय, तुम्हाला काय द्यायचं, तुमचा हातपाय चांगला आहे, तुम्ही कामधंदा करून खावा. ही आता का नाही आपली सगळी परंपरा आपली बुडत आलेली आहे. कसं आहे, आपल्या नाही एक संस्कार आपल्या नाही, आपल्या नाही आपल्या मंत्रीनं ह्यानं काहीतरी आपल्याकडे जरा काहीतरी बघावं. कसं आहे, आम्हाला एक जागा पण नाही राहायला, कसं आहे जागा पण नाही. पण आम्ही असं फिरत फिरत आलेलो आहे. आमचं पहिलं गाव होतं वाडेगाव, परत आम्ही सांगोला जाऊन राहिलो. तिकडं आपलं जागा बिगा तिकडं आपला साहेबांना दिलेला आहे, त्यांच्या जागेवर राहतोय.
मग काय सांगाल आता जे लोक तुम्हाला म्हणजे आता आधी लोक मानत होती, आता कुठं कमी प्रभाव झाला आहे, वासुदेव असेल किंवा पिंगळवाली असतील, आता लोकांना सुद्धा असं झालं की आता तुम्ही काम तरुण आहे, ह्यांनी शिकलं पाहिजे किंवा हे केलं पाहिजे, असं लोकांचं सुटकीन भावना आहे की तरुणानं कसं यायचं मागायला, अशी सुटकीन भावना आहे लोकांची. मग काय सांगाल, ही तुमची परंपरा आहे का त्यांनी तुम्हाला त्यांच्या माध्यमातून काय ते दिलं पाहिजे?
ही आमची परंपराच आहे. कसं आहे, आम्हाला ही वर्षातनं एक बार करावं लागतं. कसं ही आजोबांपासून परंपरा आलेली आहे. कसं आहे, आम्हाला एक वर्षातनं कधी ना कधी 15 दिवस फिरावं लागतं. आता ही पहिल्यासारखं राहिलं नाही. कसं आहे, लोक देत पण नाही, ते कुठं कुठं देते, दिलं तर आपलं घ्यायचं, नाही म्हणलं तर पुढं जायचं.
पण ह्या माध्यमातून एक तुम्ही समाज प्रबोधन किंवा काय असल्या गोष्टी करताय का? कुठं काय लोकांना काय सांगणं म्हणा, कुठे वेगळा संदेश म्हणा, काय असं करताय का?
नाही, तसलं काय नाही. कसं आपलं एक बोलबचन करायचं, माणसाला हसवायचं, करमणूक करायची, तेवढंच आहे.
काय करमणूक काय नेमके?
करमणूक चला म्हणायचं लग्नाला, लग्न आहे सासऱ्याच्या बापाचं, मिहुनीचा जावळ आहे, इनबाईचा गोंधळ आहे, आजू सासऱ्याचा मोतर काढायचा आहे, सासूचा हॅपी बर्थडे करायचा आहे, असं आपलं कॉमेडी बोलायची, हसवायचं, जरा करमणूक करायची, झालं तेवढं.
बरं, मग ह्यातनं म्हणा असा कुठे एखादा कुठल्या गावात गेल्यावर असा अनुभव आला आहे का तुम्हाला? म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला असं मला असं गावातनं जावं असं काय अनुभव एखादा आठवतोय का? काय नवीन सुरुवात करताना म्हणजे पहिल्यांदा येताना?
एखादे गाव बरं असतं, एखादे बार गाव वाईट असतं. कोणच्या गावात काही 10-5 रुपये भेटतात, कोणच्या गावात भेटत नाहीत असं.
काय अनुभव असा एखादा आहे का कुठल्या गावाचा तरी?
नाही, तसल्या का गावाचं नाही. कसे पाच गावं लोक सारखे नसतात. कसं आहे, यात्रा असल्यावर कधी तर आपल्याला 10-5 रुपये भेटतात. कसं आहे, आपलं तेवढं संसाराला परंपराला आपलं ते आपलं हे करायचं.
बरं, मग आता इथून पुढं आता तुम्हाला असं शासकीय म्हणजे कुठल्या आता बहुरूपी समाज असेल कुठल्या योजनेत आपल्या काय मिळलं आहे का? काय सरकारला ह्या माध्यमातून काय सांगणं आहे तुमचं, तुमच्या समाजाला काय आजपतोर हे समाज मागं आता बुडत झाली परंपरा, ह्याच्याबद्दल काय सांगणं आहे सरकार?
ते सरकारनं आमच्याकडे बघावं, काहीतरी आम्हाला शिक्षण चांगलं लावावं. कसं आहे म्हणजे आपलं काहीतरी द्यावं जरा, कसं आहे राया प्यायला ह्याला कुठं तर कामा बिमाला लावावं, सरकारनं आमच्याकडे बघावं, तेवढंच आपलं इच्छा आहे.
लग्न ते झाले का किंवा आता तुमच्या समाजात आता तुम्ही अशा ह्या गोष्टी करताय, मग ह्या तुमच्या पाहुण्यांकडून म्हणा कोणी वेगवेगळ्या समाजातील तुमच्याकडे बघण्या दृष्टिकोन आहे किंवा हे असा मुलगा असा फिरतोय किंवा मागतोय असा त्यांच्यावर परिणाम पडू शकतोय का कुठं ह्याला मुलगी कशी द्यावायची असं ही जो प्रश्न तुमचा महत्त्व आहे का? तर आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये बेरोजगारी आहे, अनेक तरुणांचे लग्न होत नाही, त्या माध्यमातून तुम्हाला कुठे टार्गेट केलं जातं आहे का?
ती कसं आहे, ती माणसं म्हणते ह्यांना शिक्षण नाही, काय नाही, कुठं कामाला नाही ती, कुठं काय नाही ती, ह्यांना पोरी कशा द्यायच्या, कुठं आपलं का नाही फिरून खातेत, कुठं इथले का नाही झोपड्या तिकडे घेऊन जातात, इकडल्या झोपड्या इकडे आणतात, त्याच्यामुळं काय पोरी देत नाहीत. कसं आहे, त्यामध्ये आपल्या का नाही 5, 50, 100, 200 रुपये भेटतात, त्यामध्ये आपलं परपंच भागवायचा तसं.
बरं, अडचण आली का तुम्हाला अशी कुठं, म्हणजे असं पोरगी बघायला गेल्यावर म्हणा काय, म्हणजे कुठं तक्रार झाली का अशी, म्हणजे का द्यायची का?
हां, तिथं 4-5 जागेवर झालेले आहेत. कसं आहे, मोठी माणसं असले तर ती पोरी देत नाहीत. कसं आहे, गरिबाच्या एखादी असले तर तेव्हाच देतात.
म्हणजे तुम्हाला समाजाला किंवा सगळ्याच बाजून कुठंतरी अडचण आलेली आहे म्हणायची ह्या सर्व गोष्टीला. मग ह्या ह्या सर्व गोष्टीला कुठंतरी सरकारनं तुमच्या समाजावर किंवा तुमच्या या बहुरूपी कलेवर किंवा ह्या सर्व गोष्टीवर कुठं तर सरकारनं सुद्धा तुमचं लक्ष देणं असं तुमचं म्हणणं आहे.
हां, तेवढंच वाटतं आहे की सरकारनं लक्ष द्यावं, कसं आहे आमच्या परपंचाला काय तर मदत करावी, एवढं इच्छा वाटते.
आमच्या MH मराठीच्या प्रेक्षकांना आपण काहीतरी म्हणजे बहुरूपी कला काहीतरी सादर करून द्यावं.
नमस्कार साहेब, लोक आलेत हवालदार साहेब, चला तुम्ही लग्नाला. आता लग्न आहे सासरेच्या बापाचं, मी होऊन इथं जावळ आहे, इनबाईचा गोंधळ आहे, आजू सासरेचा मुहूर्त काढायचा आहे, सासूचा हॅपी बर्थडे टोलुलुलो करायचा आहे. आता लग्न आहे माझ्या पोराच्या बाचं, मी होऊन इथं जावळ आहे, इनबाईचा गोंधळ आहे. काय आपल्याकडे बी आता काही कमी नाही. 40 एकर ऊस लावला काला मी यंदा पत्र्यावर, हौदामध्ये बोर मारला, सडकी पर बरफ आहे, लाईन पेन चुलीत आहे, मोटर झाडावर आहे. कालाच आमचा 40 एकरातनं 1.5 किलो ऊस गेला कारखान्याला. तिथून साहेब मी बिना पगारी फुल अधिकारी, दंगल पेटले का चालेत घरी. खायला बी यंदा चांगलं केलं, शेंबडाची कढी, बेकडाची वडी आहे, चिलटाचा भात आहे, गोतडाची वसळ आहे, लांडग्याचा रसा आहे, वाघाचं वरण आहे, थोका लावून पोळ्या केल्या, शिंबूड लावून चपात्या द्या.
ही का एवढं सगळं बोलताना हे शिकवलंय का का किंवा असं समाजातून कुठं तरी ऐकलंय किंवा असं परंपरेने चालून जेच कानावर पडलेलं आहे वडिलांनी केलेलं आहे किंवा भावाने केलेलं आहे किंवा समाजात हे कानावर पडून आहे का काय झालेलं?
नाही, कसं आहे, आम्ही लहानपणापासून वडिलांसंगत फिरायला जायचो की वडील काय म्हणून ती ती लक्षात ठेवायचो. परत आजोबा संगत बी जायचो आम्ही लहानपणापासून, की आजोबा ते काय बोलन ते ते लक्षात ठेवायचं आणि ते पुढं आपलं मोठं झाल्यावरती बोलायचं.
बरं, एकंदरीत आज आपल्यासोबत बहुरूपी समाज राजू चव्हाण सांगून ही बहुरूपी समाज आपण पाहायला गेला तर आज कुठंतरी पालावाला समाज म्हणून त्यांना महाराष्ट्रामध्ये कुठंतरी मान दिला जातो आहे किंवा समाजातून त्यांना डावललं जातं आहे. एकंदरीत लोकांनी सुद्धा यांना स्वीकारलं पाहिजे. एकंदरीत ही कला आहे, आज ही कला जर आपल्या महाराष्ट्रातली जर मोडत आली किंवा ही कला जर बंद पडली तर या समाजाला कुठंतर आपल्याला फोटोमध्ये व्हिडिओमध्ये पाहिलं जाईल असं एकंदरीत वाटतंय किंवा अभ्यासाच्या माध्यमातून लोकांना किंवा मुलांना शिकवण्याची आपली ह्या महाराष्ट्रावर वेळ येईल. खरं तर महाराष्ट्र सरकारने ह्यांच्यावर कुठंतरी ह्यांना वेगवेगळ्या योजनेतून लाभ दिला पाहिजे, यांच्याकडे पाहिलं पाहिजे, ह्यांना स्थायिक करून ह्यांना गाव.